लातूरच्या उदगीर तालुक्यातील नळगीर येथे असलेल्या सावित्रीबाई फुले उच्च माध्यमिक विद्यालयात संच मान्यतेत खळाखोळ करत आणि बोगस संच मान्यता दाखवून इतिहास आणि समाजशास्त्र या विषयाचे पद रिक्त असताना खळाखोळ करून हिंदी आणि राज्यशास्त्र शिकविण्यासाठी पद भरल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. दरम्यान या प्रकरणी चौकशी करण्याची मागणी शाळेतील सहशिक्षक किरण दंडिमे यांनी वारंवार केली आहे. मात्र शिक्षण विभाग जाणून बुजून टाळाटाळ करत असल्याचा आरोप देखील दंडिमे यांनी केलाय.
मी किरण मुरलीधर दंडिमे, सावित्रीबाई फुले उच्च माध्यमिक विद्यालय नळगीर येथे सहशिक्षक म्हणून कामाला आहे. मी हिंदी आणि राज्यशास्त्र विषयाचं अध्यापन 1992पासून करतो, परंतु मध्येच संस्थेच्या सचिवांनी आणि अध्यक्षांनी त्याच्यामध्ये जो शिक्षक 31/5/2016 रिटायर झालेला आहे, द्वासे MG, त्यांचा विषय इतिहास आणि समाजशास्त्र आहे, परंतु त्यांनी काय केलं, माझ्या विषयाची जाहिरात देऊन माझ्याच ठिकाणी हिंदी आणि राज्यशास्त्रामध्ये जाहिरात देऊन त्यांनी तो एक माणूस नवीन भरला आणि त्याची वैयक्तिक मान्यता डेप्युटी डायरेक्टर लातूर यांच्याकडून मिळवलेली आहे. म्हणून मी त्या जी मान्यता त्यांनी मिळवली, संच मान्यतेमध्ये खाडाखोड केली, मूळ संच मान्यतेमध्ये माझं पद रिक्त दाखवलं आणि माझं नाव इतिहास आणि समाजशास्त्र या विषयाच्या पुढे टाईप करण्यात आलं. त्यामुळं अधिकाऱ्याला वाटलं की हे पद रिक्त आहे आणि त्यांची दिशाभूल केली प्राचार्य, अध्यक्ष आणि सचिवांनी, आणि त्यामुळं त्यांनी ती मान्यता दिली. मी त्या गोष्टीला आक्षेप घेतला. आक्षेप घेतल्यानंतर मला माहितीच्या अधिकारामध्ये जी फाईल मिळाली त्या फाईलमध्ये असं दिसून आलं की रोस्टर त्यांनी आपलं स्वतः तयार केलं आहे, त्याच्यावर कुणी त्याच्यावर प्रमाणित केलेलं नाही. कारण रोस्टर केल्यानंतर मावककडून मागासवर्गीय कक्ष औरंगाबाद सहाय्यक आयुक्त यांच्याकडून त्याला मान्यता घ्यावी लागते, परंतु त्याच्यात काहीच नाही, स्वतः लिहिले, स्वतः दाखल केले आणि त्याच्यातूनही नाव माझं गायब करून टाकण्यात आलं.
त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे?
त्याच्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष सूर्यकांत नादरगे, संस्थेचे सचिव धर्मपाल नादरगे आणि आमच्या उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या अनुपमा लामतुरे मॅडम, हे तिघं. आणि त्याच्यानंतर असिस्टंट डेप्युटी डायरेक्टर दत्तात्रय मठपती हा ह्याच्यातला मेन सूत्रधार आहे. आणि त्याला जर गायडन्स कोणी करत असेल तर माझ्या माहितीनं, माझ्या ऐकीव असं आहे की लातूरमध्ये एक एजंट आहे परगे नावाचा, त्यांनी ह्याला हे सगळं प्रवृत्त केलेलं आहे रेकॉर्ड असं तयार करायला, असं तिथल्या ऑफिसमध्ये मला लोक सांगितले त्या ऑफिसच्या.
आता तुमच्या शाळेमध्ये ज्या शिक्षकाचं पद भरलेलं आहे, त्यांचं नाव काय?
मरे वर्षा माधव.
गावमाझा न्यूज करिता सुधाकर नाईक, उदगीर, लातूर.